17 ऑगस्ट म्हणजेच रविवारी मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंचचं उद्घाटन कोल्हापुरात पार पडलं. प्रत्यक्षात सोमवारपासून कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर पहिल्याच दिवशी गोकुळ दूध संघात चाललेल्या गैरकारभाराबाबत याचिका दाखल करण्यात आली. गोकुळचे संचालक मंडळ बरखास्त करून नुकसानीच्या वसुलीबाबत ही याचिका दाखल करण्यात आली आहे. कोल्हापूर सर्किट बेंचने ही याचिका स्वीकारली आहे. त्यानंतर 3 महिन्यांच्या आत दुरुस्ती करून त्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून आर्थिक नुकसानीची वसुली करणं क्रमप्राप्त होतं. तसंच कायद्यातील तरतुदीनुसार संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त होणं अपेक्षित होतं. गोकुळ दूध संघात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप वडकशिवाले येथील महादेव सहकारी दूध व्यावसायिक संस्थेचे संचालक याचिकाकर्ते प्रकाश बेलवाडे यांनी केलाय. गोकुळच्या लेखापरीक्षणात अनेक त्रुटी आढळून आल्या असतानाही संचालकांनी जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप या याचिकेतून करण्यात आलाय. बेलवडे यांनी लेखापरीक्षणातील त्रुटींबाबत सांगितलं की 7,06,200 रुपये खासगी व्यक्तींना डोनेशन दिलंय, याबाबत स्पष्टोक्ती नाही. कॅन दुरुस्तीची निविदा न काढता वाढीव दराने पुन्हा त्याच ठेकेदाराला काम दिलं. पशुखाद्याच्या कागल आणि गडमुडशिंगी येथील कारखान्यात कपडे धुण्याची निविदा न काढता काम दिलंय. मुंबई येथील दूध विक्रेत्यांच्या कॅबिन सजावटीसाठी प्रत्येकी 32,000 रुपये दिले. दूध संघाच्या कर्मचारी पतसंस्थेला 5 कोटींचं खेळतं भांडवल दिलं आहे. याबाबत पुढील सुनावणी 26 ऑगस्टला होणार आहे.